Audio Jungle. Audio Jungle.
B H K म्हणजे काय आणि BHK फॉर्म काय आहे, हे दोन सामान्य प्रश्न आहेत जे खरेदीदार नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असताना त्यांच्या डोक्यात वारंवार येतात. प्रशस्त one two three B H K निवासस्थान, वन आणि टू बी एच के घरे उपलब्ध. सोशल मीडिया, वृत्तपत्रे आणि होर्डिंगवर अशा जाहिराती आकर्षक असल्या तरी अनेकदा गोंधळात टाकणाऱ्या वाटतात. तथापि, तुमच्यासाठी बी एच केचा अर्थ डीकोड करण्यासाठी आम्ही मदत करण्यासाठी एक तपशीलवार लेख तयार केला आहे. तुम्हाला one B H K, two B H K, three B H K इत्यादी भिन्न कॉन्फिगरेशन युनिट्स समजतात. म्हणून एकदा तुम्ही तुमचे बजेट आणि स्थान निश्चित केले की BHK पूर्ण फॉर्म आणि घराच्या कॉन्फिगरेशनसाठी वापरल्या जाणाऱ्या इतर अनेक संज्ञा शोधण्याची वेळ आली आहे. BHK पूर्ण फॉर्म आणि त्याचा अर्थ. BHK full form म्हणजे काय? BHK म्हणजे बेडरूम, हॉल आणि किचन. हे बहुमजली अपार्टमेंट कॉम्प्लेक्समधील एक सामान्य गृहनिर्माण युनिट आहे. One B H K, two B H K, three B H K आणि फोर बी एच के हे घरातील BHK कॉन्फिगरेशनचे काही सामान्य प्रकार आहेत. वन बी एच के अपार्टमेंटमध्ये सामान्यतः एक बेडरूम, एक हॉल आणि एक स्वयंपाकघर समाविष्ट असते. चला उदाहरणासह प्रक्रिया सुलभ करूया. समजा तुम्ही नोएडामध्ये two B H K flat शोधत आहात, तर टू बी एच के प्रॉपर्टीमध्ये दोन बेडरूम, एक हॉल आणि एक किचन असेल. त्याचप्रमाणे three B H K configuration युनिटमध्ये तीन बेडरूम, एक हॉल, स्वयंपाकघर आहे. ए बी एच के शयनकक्ष, हॉल आणि स्वयंपाकघर क्षेत्राची एकूण संख्या दर्शवते. वन बी एच के हे जोडप्यासाठी किंवा विभक्त कुटुंबासाठी योग्य आहे, तर टू बी एच के किंवा थ्री बी एच के सहसा मोठ्या कुटुंबासाठी अनुकूल असतात. पुढे फोर बी एच के आणि फाईव्ह बी एच के सारखे मोठे अपार्टमेंट्स अगदी मोठ्या आणि संयुक्त कुटुंबासाठी अधिक योग्य आहेत. तसेच सर्व कॉन्फिगरेशन बाथरूम आणि टॉयलेटच्या जागेसह येतात. आणि कधीकधी मालमत्ता विक्रेते, builder two B H K plus two T चा उल्लेख करतात, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. जागा हायलाइट करण्याचा आणि त्यावर जोर देण्याचा हा फक्त एक स्मार्ट मार्ग आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ABILITY Construction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.